राहता तालुक्यातील Kolhar भगवतीपूर येथील भगवती देवी मंदिरामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून या उत्सवाची तयारी झाली असून सोमवारी या उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब सायाजी खर्डे पाटील व ज्येष्ठ पत्रकार दैनिक सारोमत संजय कोळसे पाटील यांनी याविषयी आपल्या न्यूज चॅनलला माहिती दिली आहे.
नवरात्र उत्सवानिमित्त Kolhar भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीने भाविक भक्तांच्या सोयीसाठी व दर्शन व्यवस्थितपणे घेता यावे यासाठी उत्तमपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे.
भगवतीपूर येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान नवसाला पावणारी देवी म्हणून ज्यांची ख्या ख्याती आहे अशा श्री भगवती मातेचा नवरात्र उत्सव सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून अतिशय हर्षोल्लासात आणि मंगलमय वातावरणात Kolhar भगवतीपूर येथे सुरू होत आहे. या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील एकूण साडेतीन शक्तिपीठं जे आहेत ते सर्व साडेतीन शक्तिपीठं एकाच ठिकाणी वसलेले हे संपूर्ण भारतवर्षातील एकमेव ठिकाण आहे. या ठिकाणी तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता या चारही आदिशक्तीचं एकाच ठिकाणी वास्तव्य असल्याने या ठिकाणाला, या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दरवर्षी परंपरागत रूढी परंपरेनुसार विधिवत देवीच्या अभिषेकाने नवरात्रोत्सवास प्रारंभ होतो. सोमवारी घटस्थापना होणार आहे. गावातील प्रमुख मंडळींच्या हस्ते अभिषेक होईल, त्यानंतर घटस्थापना होईल. घटस्थापनेनंतर नवरात्रोत्सवास प्रारंभ होतो. दरवर्षी येथे घटी बसणारे म्हणजे मंदिरात जे उपास करून उपवास करणारे भाविक भक्त आहेत, आदिशक्ती मा भगवती मातेचे जे भा भाविक भक्त आहेत ते उपवासाला बसतात. ते नऊ दिवस या देवीच्या मंदिरात वास्तव्यास असतात, त्याला घटी बसणारे म्हणतात. या घटी बसणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या संख्येने या या येथे असते. नवरात्र उत्सव काळामध्ये पहाटे सव्वा पाच वाजता आणि सायंकाळी सव्वा सात वाजता अशी दोन वेळेस देवीची महाआरती होत असते. या महाआरतीच्या वेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या व्यतिरिक्त गावामध्ये जे प्रमुख मंडळी आहेत, वेगवेगळे लोकांच्या दररोज म्हणजे पहिल्या माळेपासून तर नवव्या माळेपर्यंत दररोज सायंकाळी फुलोरा देवीच्या तळी भरण्याचा कार्यक्रम, ज्याला आपण माळ म्हणतो, असा हा वाजत गाजत कार्यक्रम असतो. हा गेल्या अनेक वर्षांपासून येथे सुरू आहे.
दे Kolhar भगवतीपूर देवालय ट्रस्ट ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी भाविकांच्या सुखसुविधेसाठी वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. दर्शन बारीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोणी पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी भाविकांच्या सुरक्षेसाठी विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. Kolhar भगवतीपूरच्या देवीचं महात्म्य इतकं अनन्यसाधारण आहे की केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर परराज्यातून या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी संख्या असते. नवरात्र उत्सवामध्ये संपूर्ण नऊ दिवसाच्या काळात लाखो भाविक या ठिकाणी आदिशक्तीचं दर्शन घेतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करून घेतात. कारण Kolhar भगवतीपूर देवी Kolhar भगवतीपूरच्या या भगवती मातेची अशी ख्याती आहे की ही नवसाला पावणारी देवी आहे, ज्याने अत्यंत मनोभावे देवीच्या चरणी आपली व्यथा सांगितली, ती व्यथा दूर आजपर्यंत या आदिशक्ती भगवती मातेने केलेली आहे. Kolhar भगवतीपूरच्या देवीचं जर मूळ शोधायला गेलं तर खूप अनेक वर्षापूर्वीचं या ठिकाणी इतिहास सापडतो. पौराणिक इतिहास आहे. संत ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस नेवासेहून आळंदीला चालले होते त्यावेळेस ते कोल्हारच्या या मंदिरात मुक्कामी राहिले होते असे एक सांगितलं जातं. त्याचप्रमाणे विजयनगरच्या बहामनी साम्राज्य जे की सहाशे वर्षापूर्वीचं आहे त्या ठिक त्यावेळच्या कालखंडात या मंदिराची निर्मिती झाली असावी असंही सांगितलं जातं. शिबलापूर पानोडीची जी जहागिरी आहे थोरातांची, त्या जहागिरीचं हे Kolhar आणि भगवतीपूर गाव असल्याचं सांगितलं जातं. थोडक्यात सांगायचं काय तर Kolhar भगवतीपूरच्या भगवती मातेच्या अनेक आख्यायिका या ठिकाणी सांगितल्या जातात. जुन्या जाणकारांकडून Kolhar भगवतीपूरच्या देवीचं महत्त्व सांगितलं जातं, तिचे चमत्कार सांगितले जातात. नवरात्र उत्सवामध्ये भाविकांना या ठिकाणच्या भगवती मातेचा कृपाशीर्वाद लाभतो आणि नवरात्र उत्सवात लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाव भाविक येऊन भगवतीच्या चरणी नतमस्तक होतात. मी पत्रकार संजय कोळसे, प्रवरा न्यूज प्रवरा न्यूज प्रवरा न्यूजसाठी माझ्या समवेत आहेत पत्रकार विजय बोडखे.
प्रवरा न्यूज चॅनलच्या अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.